अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. श्री अयोध्या श्रीराम मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त सांगलीतील कल्पद्रुम क्रीडांगणावर उभारण्यात आलेल्या भव्यदिव्य अशा अयोध्या नगरीत सतरा ते सत्तावीस जानेवारी दरम्यान भव्यदिव्य अशा श्रीराम कथा व नामसंकीर्तन सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. या सोहळ्यासाठी बावीस जानेवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार आहेत, अशी माहिती सोहळ्याचे कार्याध्यक्ष मनोहर सारडा यांनी बुधवारी पत्रकार बैठकीत दिली. या सोहळ्यात केज बीडचे श्रीराम कथा समाधान महाराज शर्मा हे रामकथा मराठीतून सांगणार आहेत. यासाठी दररोज सुमारे बारा ते पंधरा हजार भाविक सहभागी होतील. दररोज रामकथा, कीर्तन, महाप्रसाद असे कार्यक्रम होणार आहेत. यानिमित्त ध्वजारोहण, नामसंकीर्तन सोहळा, शोभायात्रा, श्रीराम विवाह, श्रीराम राज्याभिषेक, श्रीराम जन्मोत्सव अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्यात अठरा जानेवारी ते सव्वीस जानेवारी दरम्यान समाधान महाराज शर्मा हे दररोज दुपारी अडीच ते संध्याकाळी सहा या वेळेत मराठीतून रामकथा सांगणार आहेत. दिनांक सतरा रोजी सकाळी साडेआठ वाजता शिवप्रतिष्ठानचे संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. यावेळी अकरा वैदिक ब्राह्मणांच्या मंत्रोच्चारानं शुभारंभ होणार आहे. यावेळी बजरंग झेंडे महाराज, गुरुनाथ कोटणीस महाराज, दीपक नाना केळकर महाराज, श्रीपाद चितळे, दिलीप वग्याणी, विनोद घोडावत, शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी, नरेंद्रभाई जानी, नितीन झवर, सतीश मालू, श्रीपाद चितळे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सतरा ते सत्तावीस जानेवारी दरम्यान होणाऱ्या नामसंकीर्तन सोहळ्यात कान्होबा महाराज देहूकर, योगीराज महाराज गोसावी पैठण, गोविंद महाराज जाडदेवळेकर पाथर्डी, उमेश महाराज दशरथे आळंदी, महादेव महाराज राऊत बीड, समाधान महाराज शर्मा, चैतन्य महाराज देगलूरकर, जयवंत महाराज बोधले पंढरपूर, कृष्णा महाराज चौरे पंढरपूर, ऋषिकेश महाराज वास्कर, भागवत महाराज चौरे यांचं कीर्तन होणार आहे. दिनांक अठरा रोजी सकाळी साडेआठ वाजता राम मंदिर चौकातून भव्य दिव्य अशी कलश शोभायात्रा निघणार आहे. अयोध्या नगरीत पोहोचणार आहे. या शोभायात्रेत हजारो रामभक्त, हत्ती, उंट, घोडे यासह पंधरा ते वीस प्रकारचे वाद्यपथके सहभागी असणार आहेत. वीस जानेवारी रोजी श्रीराम महोत्सव, सव्वीस रोजी श्रीराम राज्याभिषेक सोहळा, अठरा रोजी कलश शोभायात्रा, बावीस रोजी श्रीराम विवाह सोहळा असे विविध कार्यक्रमही होणार आहेत. यावेळी समितीचे अध्यक्ष प्रमोद मालू, विश्वास गवळी, स्वागताध्यक्ष रमाकांत घोडके, मोहन जंगम, सचिव लक्ष्मण नवलाई, राहुल ढोपे पाटील, ओमप्रकाश झवर, आर बी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
श्रीराम. सांगलीमध्ये सतरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी सांगली नगरीतील सर्व भाविकांच्या करता अयोध्यातील श्री राम मंदिराचा वर्धापनाच्या निमित्तानं आपण श्री रामकथा व नामसंकीर्तन सोहळा इथं आयोजित केलेला आहे. या कथेचे वक्ते परमपूज्य संत समाधान महाराज शर्माजी यांचं आहे. या कार्यक्रमामध्ये रोज सकाळ स- दुपारी अडीच ते सहा रामकथा होणार आहे.
सतरा तारखेला ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाल्यानंतर अत्यंत मोठा असा दिव्य आणि भव्य कार्यक्रम मंगलमय वातावरणाचा तो असतो. आणि त्या कथे दुपारच्या कथेनंतर रोज रात्री संध्याकाळी सात ते साडेनऊ कीर्तन असणार आहे. अकरा दिवस अकरा कीर्तन, राष्ट्रीय कीर्तनकार की ज्यांच्या वाणीमध्ये एक जबरदस्त ताकद आहे आणि वेगवेगळ्या फडाचे आहेत ते, त्यामुळे सगळ्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. ज्यांच्या तारखा दोन दोन वर्ष मिळत नाहीत अशा संत कीर्तनकारांना आपण पाचारण केलेलं आहे. त्यामुळे ह्या सर्व कार्यक्रमाचा भाविक आणि सांगलीतील सर्व संघटनांनी, मग ते कुठल्याही क्षेत्रातले असो, गरीब श्रीमंत असो, सर्व थरातील असो, सर्व जाती धर्माच्या लोकांनी यामध्ये खूप आनंद घ्यावा, जेणेकरून आपल्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक खूप चांगलं वातावरण पुन्हा सांगलीमध्ये निर्माण होईल. या राममय वातावरणामध्ये आपण सर्वजण सामील व्हा. या कार्यक्रमामध्ये कालच आपल्याला अत्यंत गोड बातमी मिळाली आहे की मुख्यमंत्री हे शंभर टक्के आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. बावीस जानेवारीला दुपारी चार वाजता त्यांची आपल्याला वेळ मिळालेली आहे. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी आपल्या असलेल्या संतांचा सत्कार सन्मान करून हिंदुत्वाबद्दल त्यांचं उद्बोधन होणार आहे. अनेक या असलेल्या सर्व पक्षीय लोकांना मी असं आमंत्रित करतो की आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.